ही बघा, लापशी तयार झालेली आहे. लापशी कशी एकदम मऊ शिजवायची आणि कमी साहित्यात कशी करायची ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. प्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त लापशी करून दाखवणार आहे. ती सुद्धा गुळातली लापशी करणार आहे. साधी, सिंपल आणि सोपी पद्धत आहे. त्यात मी जास्त काहीच घालणार नाही. तर तुम्हाला त्याची मी रेसिपी दाखवते. बघा, मी यात दूध वगैरे काही वापरणार नाही आहे. त्यासाठी फक्त मी काय घेतलं आहे, लापशी घेतली आहे, गूळ घेतलं आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, दोन वेलच्या घेतल्या आहेत आणि जिरं आणि तूप, एवढं साहित्य घेतलं आहे. आता मी काय करते आणि इकडे पाणी तापत ठेवलं आहे. हे बघा, हे चांगलं तूप तापून घ्यायचं. हे बघा, भाजून झाली आहे. आता ना मी याच्यात पाणी ओतते, गरम पाणी ओतायचं. हे बघा, आणि ढवळून घ्यायचं. आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि शिजायला द्यायचं पहिलं. नंतर आधी गूळ नाही टाकायचं, आधी शिजायला द्यायची लापशी. आणि मी तोपर्यंत काय करते, हे खोबरा, जिरं आणि वेलची वाटून घेते. गॅस मात्र मीडियम ठेवायचा, फास्ट पण नाही आणि स्लो पण नाही ठेवायचा. ही वेलची आहे ना, ही वाटून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दूध पण घालू शकता. मी कधी त्याच्यामध्ये दूध घालत नाही, मी नेहमी अशीच करते. त्याच पद्धतीने तुम्हाला आज मी दाखवते. आता शिजून घेतो, पण ते वाटून घेते. हळद दाखवायला विसरली, त्यामध्ये ना थोडीशी हळद टाकते वाटताना टाकायची. हे बघा, इथे वाटून घेतलंय. हे बघा, आता ना इथे अर्ध शिजलंय. बघा, अर्धी शिजलेला. लापशी शिजायला काय वेळ लागत नाही. बारीक लापशी घेतली की पटकन शिजते, जाडी जरा शिजायला वेळ लागतो. आता मी याच्यात ना गूळ घालते आणि शिजायला देते. मग नंतर मग हे टाकायचं.
आता शिजवून घेते. बघा, चेक करते.
आता हे वाटलं खोबरं आणि वेलची त्यात घालून घेते. हे मिक्सरच्या भांड्यात जे राहिलं आहे ना त्यात थोडं पाणी टाकायचं आणि त्यात पाणी मग ते त्या लापशीमध्ये टाकायचं.
हे बघा, तुम्ही साखरेचं पण करू शकता. साखर घातली तर त्यात दूध टाकायचं, मात्र साखर घालून गेलं की. आता मी हे गुळाची केली ना, म्हणून त्यात मग आता हे केलं, खोबरं आणि टाकलं. आता ना हे शिजायला द्यायचं. थोडंसं मी त्यात पाणी ॲड करते, शिजायला द्यायचं. हे बघा, आता मी चेक करते. हे बघा, लापशी म्हटलं ना ती एवढीच पातळ ठेवायला पाहिजे, कारण नंतर ना ती घट्ट सुकल्यावर ती घट्ट होते. आता मी गॅस बंद करते. हे बघा, गॅस बंद करते, थोडंसं त्यावर तूप टाकते. हे बघा, गॅस बंद करून ठेवते. 5 मिनिटं ठेवायचं सगळं त्याच्यात टाकून. तुम्हाला हवं ते ड्रायफ्रूट पण त्यात घालू शकता. ड्रायफ्रूट वगैरे काय नाही, आम्ही प्लेन बनवली आहे. ही बघा, माझी लापशी करून झालेली आहे. आणि मी केलेली लापशी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहील. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी आतापर्यंत मला सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि हे बघा, ही लापशी एकदम इझी सोपी, याच्यात काहीच कतलं नाही आहे. सेम तुम्ही अशी अशी करून बघा आणि मला कमेंट करून प्लीज सांगा मी माझ्या पद्धतीने केलेली लापशी कशी झाली ती. आणि चला तर आपण भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.